Pune कोथरूडच्या माजी आमदार मेधा कुलकर्णी यांची राज्यसभेवर वर्णी लागलेली आहे. खरं तर आज भाजपकडून अनेक नेत्यांना ही संधी देण्यात आली आणि त्याच्यामध्ये मेधा कुलकर्णी यांचं देखील नाव आहे. तर एक प्रथमतः तुमचं अभिनंदन आणि पहिली प्रतिक्रिया काय आहे?
<clears throat> आनंदाची प्रतिक्रिया आहे, खूप छान वाटतंय. पक्षाने मला संधी दिली, माझ्यावर विश्वास दर्शवला आणि त्याबद्दल मी पक्षश्रेष्ठींना मनापासून धन्यवाद देते.
खरं तर दोन हजार एकोणीसला तुम्हाला डावललं गेलं आणि त्यानंतर तुम्ही आक्रमक भूमिका घेतली होती, अन्याय झाल्याची भूमिका व्यक्त करत भाजपवर आरोप केले होते. त्यानंतर आता नेमकी काय प्रतिक्रिया?
त्याही वेळेला मी हीच भूमिका घेतली होती की कोणी कितीही जरी म्हटलं तरी भारतीय जनता पार्टीचा विजय असो हेच मी म्हणेन आणि सगळ्यांना मी आवाहन केलं होतं की पक्षाच्या उमेदवारांना मतदान करा. आणि आजही माझी हीच भूमिका राहील की पक्षाने आज मला जी संधी दिली आहे पक्षवाढीसाठी आणि पक्ष ज्या ज्या ठिकाणाहून जे जे उमेदवार देईल ते निवडून येण्यासाठी आणि आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून एकत्रित प्रयत्नात प्रयत्नांतून जनतेचे प्रश्न सुटण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते मी नक्की करेन. Thank you.
खरं तर तुम्हाला महाराष्ट्रात काम करायचं होतं, नेतृत्व करायचं होतं, मात्र तुम्हाला आता दिल्लीत जावं लागणार आहे. हा तुमच्यासाठी धक्का मानला जातोय का?
<clears throat> पक्ष श्रेष्ठी हे अतिशय योग्य पद्धतीने माणसाची पारख करत असतात आणि त्यानुसार संधी देत असतात. माझी उपयोगिता किंवा राष्ट्रीय स्तरावर माझं काम जास्त त्यांना वाटत असेल की मी करावं, त्यामुळे त्यांनी मला ही संधी दिली असेल आणि नक्कीच तिथे सुद्धा मी नक्कीच चांगलं काम करून दाखवेन. Thank you.
तुम्ही दिल्लीत गेल्यामुळं पुण्याची लोकसभा असेल किंवा कोथरूडची विधानसभा असेल विधानसभा असेल ती सेट झाल्यासारखं वाटतंय, सेट झाली असं वाटतं?
मी असल्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी इच्छुक नाही आहे. मी असल्या कोत्या मनोवृत्तीची नाही आहे. एका चांगल्या कार्यकर्त्याला चांगलं काम करण्याची संधी मिळावी एवढीच आपली स्वतःबद्दल अपेक्षा असते आणि मग आपल्या माध्यमातून आपल्याला संधी मिळाल्यावर आणखीन काय आपल्याला इतरांचं भलं करता येईल हा माझा दृष्टिकोन असतो. त्या दृष्टिकोनातून मी सुखी आहे आणि मी मला जे जे काही काम सांगतील ते ते मी नक्की करेन.
खरं तर अनेक भाजपमध्ये येत आहेत, तर निष्ठावंत जे आहेत त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
माझ्यासारख्या निष्ठावान व्यक्तीला न्याय देऊन आज हे सिद्धच झालेलं आहे की पक्षामध्ये निष्ठावंतांना न्याय मिळतो, त्यामुळे आणखीन वेगळं काही सांगण्याची आवश्यकता मला वाटत नाही.
तर या होत्या मेधा कुलकर्णी आणि त्यांची वर्णी राज्यसभेवरती लागली आणि त्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया ही व्यक्त केलेली आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पुणे.